दावा देखील करतो. होय, कोण चेहरा असणार आहे? भास्कर जाधवांची चर्चा.
हे पहा की काल आमदारांची बैठक झाली, आज खासदारांची बैठक आहे. कारण उद्यापासून विधानसभेचं अधिवेशन आहे
हॅलो हॅलो हॅलो.
आणि साधारण आठ दिवसांनी लोकसभेचं अधिवेशन आहे, म्हणजे संसदेचं अधिवेशन आहे. तर त्या संदर्भात आमदारांना, खासदारांना एक दिशा मिळावी म्हणून अशा प्रकारच्या संसदीय पक्षाच्या बैठका पक्षप्रमुख घेत असतात. तशी ती काल झाली. नक्कीच विधानसभेतल्या विरोधी पक्षनेतेपदावर shivsena आपला, मी दावा म्हणणार नाही, आपला हक्क जो आहे तो सांगणार आहे. आमदारांची संख्या जरी कमी असली तरी नियमात आणि घटनेत असं कुठेच लिहिलेलं नाही की विरोधी पक्ष नेत्याशिवाय संसद आणि लोकसभा चालावी. शिवसेनेचं बळ वीसचं आहे. याआधी यापेक्षा कमी संख्या असतानाही विरोधी पक्ष नेतेपद अनेकदा मिळालेलं आहे. आमचा एकत्रित संख्या साधारण पन्नासच्या वर आहे. हो. त्याच्यामुळे सरकारनं खास करून विधानसभा अध्यक्ष जे आहेत काल आणि आज तेच आहेत, त्यांना घटना, संविधान, लोकशाही याच्याविषयी नक्कीच जाण असावी, असायला पाहिजे आणि ते या विधानसभेत विरोधी पक्ष नेतेपदाची जी आमची भूमिका आहे ती मान्य करते.